Shree Datta Bhakta चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अध्याय तिसरा, बिंदुंग आणि चंचुला. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, शौनकजी, तुम्ही शिवभक्तामध्ये अग्रगण्य आहात, वेदवेत्त्या ऋषींमध्ये श्रेष्ठ आहात, म्हणून मी तुम्हाला एक गोपनीय कथा सांगतो. पूर्वी समुद्र किनाऱ्यावरील प्रदेशात वाष्कल नावाचे एक गाव होते. तेथील ब्राह्मण वैदिक धर्मानुसार आचरण करीत दुष्ट, विषयासक्त व पापचरण करणारे होते. त्यांचा देवतावर व भाग्यावर अजिबात विश्वास नव्हता. ते कुटील वृत्तीचे होते. ते शेती करत असत, विविध शस्त्रे बाळगत असत. व्यभिचार करताना त्यांना काहीच वाटत नसे. ज्ञान, वैराग्य, सद्धर्माचे पालन हाच परमपुरुषार्थ आहे. या योगे मनुष्याचे कल्याण होते ही गोष्ट त्यांना माहीतच नव्हती. थोडक्यात सांगायचे तर मनुष्य असूनही ते ब्राह्मण पशुवत वागत होते. जेथे ब्राह्मण समाजाची ही अवस्था, तेथे अन्य वर्णाविषयी काय सांगावे. त्यातील गावातील दुसऱ्या जातीचे लोकही स्वधर्मविमुख, वाईट, कुत्सित विचाराचे, कुकर्मरत आणि व्यसनी होते. त्यातील स्त्रियाही पापासक्त, स्वेच्छावर्तनी, कारस्थानी आणि व्यभिचारिणी होत्या. अशा प्रकारे त्या गावातील सद्व्यवहार आणि सदाचार, सुविचार यांचे अस्तित्वच नव्हते. तेथे फक्त दुष्ट माणसेच राहत होती. वाष्कलमध्ये बिदुंग नावाचा एक ब्राह्मण राहत असे. तो अधर्म, दुरात्मा
होता. त्याची एक पत्नी चंचुला नावाची होती.
कामपीडेने रात्र रात्र तळमळत राहायची. पतिव्रता धर्माला आणि स्वच्छ चरित्र्याला कलंक लागू नये म्हणून तिने बराच काळ या सर्व क्लेशांना सहन केले. तिने आपल्या पतीचे मन वळवण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले, पण व्यर्थ. त्याचा स्वभाव बदललाच नाही. शेवटी ती शेवटी ती तरी किती सहन करणार? पतीच्या वागणुकीला कंटाळून तीही धर्मभ्रष्ट झाली, व्यभिचार करू लागली. काही दिवसांनी तिच्या पतीने एका शूद्र जातीतील वेश्येशी लग्न केले आणि अन्यत्र संसार थाटला. चंचुला आपल्या पुत्राचे जमेल तसे पालन पोषण करू लागली. अशी बरीच वर्षे लोटली. बिंदुंग ब्राह्मण वार्धक्याने मरण पावला. यमदूतांनी त्याला नरकात घालून अनन्वित यातना दिल्या. मग त्याला पिशाच योनीत जन्म घातले. तो दुष्ट पापी ब्राह्मण भयंकर पिशाच होऊन विंध्य पर्वतात भटकू लागला. पतीच्या निधनानंतर मूढमती चंचुला आपल्या मुलांच्या संसारात रमली. एके दिवशी कुठल्या तरी पुण्यपर्वणीनिमित्त ती आपल्या भाऊबंदांसमवेत गोकर्ण क्षेत्री गेली. यात्रेकरूंना तीर्थस्नान करताना पाहून तिने एका तीर्थात स्नान केले. मग ती जत्रेतील मौज पाहत इकडे तिकडे भटकू लागली. फिरत फिरत एका मंदिरात गेली. तिथे मंडपात एक ब्राह्मण शिवकथा निरूपण करत होता. भगवान शंकराची परमपवित्र आणि मंगलकारक पौराणिक कथा ती लक्षपूर्वक ऐकू लागली.
कथेच्या अनुषंगाने तो ब्राह्मण श्रोत्यांना उद्देशून म्हणाला, ज्या स्त्रिया व्यभिचार करतात त्यांना मृत्यूनंतर यमलोक प्राप्त होतो. यमाचे दूत त्यांचा भयंकर छळ करतात. तप्त लोखंडी सळ्यांनी त्यांना त्यांच्या गुप्तांगांना डाग देतात. त्यांना तप्त लोखंडी पुरुष मूर्ती आलिंगन द्यायला लावतात. तेव्हा ते जीवात्मे भयंकर किंचाळतात. आम्हाला या यातना सहन होत नाहीत. आम्ही व्यभिचार करणार नाही, आम्हाला सोडा. असे पुराणिकांचे बोलणे ऐकून चंचुला भयाने व्याकुळ झाली. तिच्या सर्वांगाला घाम फुटला, घशाला कोरड पडली, शरीर थरथरू लागले. कथा संपल्यानंतर सर्व मंडळी निघून गेली. चंचुला पुराणिकासमोर गेली. तिने त्याचे पाय धरले व म्हणाली, हे ब्राह्मण देवता, धर्माला न जाणल्यामुळे माझ्याकडून सतत दुराचार घडला आहे. तुझ्या मुखातून प्रवचन ऐकून मला माझी मरणोत्तर गती स्पष्ट दिसत आहे. माझी दुष्कर्मे आठवून मी भयकंपित झाले आहे. माझ्या मनात संसाराविषयी अनासक्ती निर्माण झाली आहे. मी पापिनी आहे, मूढ आहे. माझी निंदा करावी तेवढी थोडीच. माझा धिक्कार असो. वाईट विषयांच्या मागे लागून मी धर्मभ्रष्ट झाले. हाय रे दुर्दैवा, हाय रे दुर्दैवा, आता माझी दुर्गती कोणीही टाळू शकत नाही. नरक यातना भोगत असताना कोणता बुद्धिमान पुरुष मला साथ देईल? मृत्यूसमयी मला नेण्यासाठी आलेल्या भयंकर यमदूतांना मी पाहू शकेन काय? मी त्यांच्या समवेत धैर्याने जाऊ शकेन काय? नरकात माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात येतील. मला दुःखद यातना देण्यात येतील. त्या मी कशा सहन करणार? पापाचरण केल्यामुळे मी डुबणार, नष्ट होणार, मारली जाणार, जळून जाणार. हे ब्राह्मणा, दुष्कर्मांच्या परिणामांचा विचार करून माझे हृदय दुःखाने फुटून जात आहे. आता मी काय करू? कोणाला शरण जाऊ? मला माझ्या कुकर्मांचा पश्चाताप होत आहे. मी तुझे पाय धरले आहेत. आता तूच माझी माता, तूच माझा पिता. तुला माझी करुणा येऊ दे. तू मला पापमुक्त होण्यासाठी मार्गदर्शन कर. माझी निराशा करू नकोस. मी तुला मनोमन गुरु मानले आहे. तू या अबलेचा उद्धार कर. सूत म्हणाले, शौनकजी, अशा प्रकारे खेदाने विलाप करीत चंचुला त्या ब्राह्मणाला एकसारखी विनवणी करू लागली. तिची अवस्था पाहून त्या विप्राला दया आली. त्याने तिला प्रेमपूर्वक उठवले. तो तिचे सांत्वन करू लागला. अध्याय तिसरा समाप्त.
तो तिचे सांत्वन करू लागला. अध्याय तिसरा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.